नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा विषय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. NTAच्या माध्यमातून 1563 मुलांना जे ग्रेस मार्क्स दिलेले होते, तर त्या मुलांना त्यांचे ग्रेस मार्क्स हटून परत एकदा परीक्षा देण्याचा ऑप्शन हा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनप्रमाणे उपलब्ध करण्यात आलेला होता. या 1563 मुलांपैकी 813 विद्यार्थ्यांनी 23 जूनला या NTAच्या परीक्षेसाठी ते ॲपियर झाले. साधारण बाकीच्या मुलांनी जे ॲक्च्युली त्यांचा स्कोअर होता ग्रेस मार्क्स सोडून तो स्कोअर त्यांनी ॲक्सेप्ट केला आणि 813 मुलांनी नव्यानं परीक्षा दिली. तर हे 1563 मुलं, या मुलांनी आता आहे ते मार्क ॲक्सेप्ट केले किंवा नव्यानं परीक्षा देऊन जे काय स्कोअर येईल यामुळं सगळ्या ऑल इंडिया रँकवर आणि Qualifying क्रायटेरियावर परिणाम होणार आहे. तर त्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती मी आपल्याला तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 23 तारखेला परीक्षा झाली, 813 मुलांनी परीक्षा दिली. या परीक्षा दिलेल्या मुलांना NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवर आता एक नोटीस पब्लिश झालेली आहे की एक प्रोव्हिजनल आन्सर की त्यांना उपलब्ध झालेली आहे आणि त्यांना त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन लॉग इन IDचा वापर करून लॉग इन करून त्यांना ॲन्सर कीला जर चॅलेंज करायचं असेल तर प्रति क्वेश्चन 200 रुपीज भरून ते चॅलेंज करू शकतात. जे पण काय चॅलेंजेस येतील ते रात्री 11 वाजेपर्यंत, आज 29 तारीख आहे, आज रात्री 11पर्यंत त्यासाठी वेळ आहे आणि मोस्ट प्रॉब्ली हे सगळे चॅलेंजेस विचारात घेऊन उद्या दुपारपर्यंत फायनल ॲन्सर की रिलीज होईल आणि उद्या सायंकाळपर्यंत कदाचित NTAकडनं या मुलांचा रिझल्टसुद्धा पब्लिश होईल. आता या मुलांच्या रिझल्टचा आणि आपला डायरेक्ट काय संबंध आहे हे थोडंसं सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा, आपल्याला जो ऑल इंडिया रँक यापूर्वी मिळालेला आहे तर त्यामध्ये खूप वाढ झालेली आहे. आता ती खूप वाढ जी झाली ती बऱ्याच कमी होईल का आता, तर असं मी म्हणू शकत नाही, कारण फार कमी मुलं ही परीक्षेला ॲपियर होते. फक्त एक मोठ्या स्वरूपात जो एक परिणाम समोर येईल तो असा येईल की ज्या मुलांना एम्सला दिल्लीला ॲडमिशन घ्यायचं आहे, मौलाना आझादला ॲडमिशन घ्यायचं आहे, एम्स जोधपूरला ॲडमिशन घ्यायचं आहे, जिप्परला ॲडमिशन घ्यायचं आहे, चांगले मार्क्स मिळून सुद्धा त्यांना ते ॲडमिशन मिळण्याची संधी त्यांची हिरावल्या गेली होती ग्रेस मार्क्स दिल्यामुळं, ती कदाचित त्यांना परत मिळेल. म्हणजे काय होईल, सगळ्या मुलांचे रँक आता रिवाईज होतील. आपण ऑलरेडी ज्या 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 मुलांनी ऑलरेडी परीक्षा दिली होती ते प्लस नव्यानं परीक्षा देणारे आणि ज्यांनी ग्रेस मार्क्स न घेता ॲक्च्युअल स्कोअर ॲक्सेप्ट केलेले अशा तिन्ही मुलांचा तो कंबाईंड रिझल्ट असेल आणि त्यामुळं सगळ्या मुलांचा रँक जो आहे तो रिवाईज होईल. ज्या मुलांचा रँक फार वाढलेला होता तो काही अंशी कमी होईल. काही अंशी म्हणजे हार्डली 200-500 1000चा फरक पडू शकेल, त्यापेक्षा जास्त पडणार नाही, कारण जास्त मुलं याला ॲपियर नव्हते. दुसरा विषय महत्त्वाचा याच्यामध्ये, क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होईल का? तर यस, क्वालिफाईंग क्रायटेरिया काही अंशी कमी होऊ शकतो. सध्या स्थितीमध्ये ओपन EWSला 164चा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे आणि SC ST OBCच्या संदर्भाने 129चा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. तर रँक रिवाईज होईल आणि क्वालिफाईंग क्रायटेरियासुद्धा रिवाईज होऊ शकतो. एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, ज्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये MBBSला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा BMSला घ्यायचं आहे किंवा BDSला घ्यायचं आहे, पण ते 1-2 मार्कांनी 2-5 मार्कांनी क्वालिफाय झालेले नाही. म्हणजे 129ला क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे, परंतु 127 मार्क्स आलेत, म्हणजे 2 मार्काचाच फक्त फरक होता. तर अशा मुलांना पण जर कट ऑफ रिवाईज झाला, तो थोडा कमी झाला, तर अनेक मुलांना अजून त्याच्यामध्ये ते पात्रतेच्या यादीमध्ये येऊ शकतात. सो हे एक फार महत्त्वाचा विषय होता, जो की ज्या मुलांचं थोडक्यात कट ऑफचा विषय मिस होतोय, cut off qualifying criteria miss होते, त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा विषय होता. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की स्कोअर कार्ड कधी उपलब्ध होतील, तर मोस्ट प्रॉबेबली परवापासून, म्हणजे उद्या यांचा रिझल्ट पब्लिश होणार आहे अशी ऑफिशियल डेट त्यांनी सांगितलेली होती. एखाद दिवस एक्सटेंड पण होऊ शकते, कारण नॉर्मली आज जे काय रिस्पॉन्सेस मागितलेले आहेत त्यांनी ॲन्सर कीच्या सर्व संदर्भानं, चॅलेंज करण्याच्या संदर्भानं, त्याची वेळ रात्री 11 वाजेपर्यंत दिलेली आहे, 29 जून रात्री 11पर्यंत, म्हणजे आज रात्री 11पर्यंत. तर मोस्ट प्रॉबेबली उद्या फायनल ॲन्सर की देऊन कदाचित पुढच्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी जे येतात ते रिझल्ट डिक्लेअर करू शकतात. तो रिझल्ट एकदा अनाऊन्स झाला की परत एकदा आपल्याला स्कोअर कार्ड डाउनलोड करावं लागेल आणि मग आपल्याला त्या स्कोअर कार्डच्या माध्यमातून प्रवेश प्रक्रियेमध्ये पुढे भाग घेता येईल. ठीक आहे. सो एक महत्त्वाची अपडेट होती जी आपल्याला मी या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ गरजू मुलांना शेअर करा. पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.